नमस्कार. यांचा चेहरा बघा एकदा नीट, ओळखला नसेल तर ओळखून घ्या. महाशय काय म्हणतात तुम्ही ऐका.
पगार बबनराव लोणीकरांनी केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरांनी केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये त्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे.
तुझ्या माईच्या अंगावरचं लुगडं, तुझ्या बहिणीच्या खात्यावर पडणारे पैसे, तुझ्या बापाच्या खात्यावर पडणारे सालाचे सहा हजार रुपये हे बबनराव लोणीकरांपुढे पडलेत. बबनराव लोणीकरांपुढे. आता मला कळत नाही, बबनराव लोणीकरांच्या घरी काय माझा बाप पाणी भरायला होता का संबंध या शेतकऱ्यातला बळीराजा सालगडी होता हो? चिवतिया माणूस आहे, बोलता येत नाही काही नाही. या अशा लोकांना कुठल्याही प्रकारे राज्यघटनेचं संविधानाचं नॉलेज नसताना आपल्यासारखी मूर्ख जनता यांना निवडून पाठवते आणि त्या ठिकाणी खुर्चीवरती बसवते आणि नंतर हे आपल्या बोकांडीवर बसतात. संबंध महाराष्ट्राचं नव्हे, या हिंदुस्थानाचं, या भारत देशाचं दुर्दैव आहे. काय म्हणला माणूस, तुमची माय, बहीण, तुमचा बाप, तुमचा भाऊ, ह्या सगळ्या गोष्टींची या माणसांना भर चौकात इज्जत काढली. आणि जसं यांच्या घरून आपण त्या ठिकाणी पैसे आणतोय, भिकेचा थैला घेऊन यांच्या दारामध्ये जातोय आणि हा माणूस बोलतोय, अहो आमची बहीण साधी फेरनलवलीची पुडी जरी घेत असेल ना त्याच्यावर टॅक्स भरते. आमचा बाप ज्या डीएपीचा पोतं घ्यायला जातो ना त्याच्यावरती भरमसाठ टॅक्स भरतोय. आमची माय बाजारामध्ये जाऊन जेव्हा लुगडं आणते का त्याच्यावर टॅक्स भरते. तुमच्यासारखे काळा पैसाचं डबुला बनवून त्या ठिकाणी घरामध्ये ठेवत नाही. आणि लक्षात घ्या, तुम्ही या देशाचे मालक नाहीत. इथं मालक जर कोणी असेल तर या देशाची जनता आहे, रयत आहे. कारण संविधानामध्ये स्पष्ट आम्हाला सांगितलेले संविधानानं, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. इथं तुम्हाला आम्ही निवडून दिले म्हणजे खऱ्या अर्थानं हा मतदार राज्य आहे. तुम्ही फक्त लोक लोकांचे प्रतिनिधी म्हणजे जनतेचे सेवक आहात. फक्त पाच वर्षासाठी, फक्त पाच वर्षासाठी खुर्चीवर बसले. कारण तुमच्यासारखे बारा घरचे बारा लोक येणारे जाणारे असतात खुर्ची जाग्यावर आहे. आणि त्या खुर्चीचा सन्मान म्हणून आम्ही या ठिकाणी बोलतो, लक्षात घ्या. बाकी तुम्ही विसरू नका, मागचा इतिहास विसरू नका, लक्षात घ्या. म्हणून आणि मला एक कळत नाही, हे लोक बेताल वक्तव्य का करतात? याच्या अगोदर दहा लोकांनी बेताल वक्तव्य केले आणि त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी नवे नवे मुद्दे येतात. स्वर्गीय संतोष दादा देशमुख सरपंच साहेब यांची हत्या झाली, पांघरून घालण्यासाठी नवा मुद्दा पुढे आणला. त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये आता मराठी भाषेचं महत्व कमी करून हिंदीला कसा त्या ठिकाणी पुढे आणायचं, हिंदीचा कसा अजेंडा आणायचा, नवीन मॅटर आणलं. आता तुम्ही पुन्हा तू अशात बोललात. आज मला माहिती आहे सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की बबनराव साहेब जे काही बोलले ते चुकीचं आहे. म्हणजे तुमचं कसं झालंय, मी हाणल्यासारखं करतो, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. अहो कुणाला कुणाला शिकवता? धोत्रावर काही इन करतो काय आम्ही? आमच्या काय कानात बिडी आहेत का? मान्य आम्ही शेती करतो, पण एवढे दूध खळे नाहीत, लक्षात घ्या. कारण या बोटाला जेव्हा आम्ही शाई लावली आणि ईव्हीएमचं बटन दाबलं ना तेव्हा तुम्ही त्या खुर्चीवर बसलात.
त्या टायमाला तिथून तुम्ही राज्यकारभार करतायत. पण अजून पाच वर्ष, पाच वर्षापैकी सहा महिने गेलेत निघून, अजून तीन चार वर्ष, तीन चार वर्षाच्या नंतर याच बोटाला आम्ही शाही लावू, याच बोटाला, पण त्या खुर्चीवर तुम्ही नसणार, लक्षात घ्या. भेताल वक्तव्य करताना माफी मागता, जाहीर जाहीर माफी मागता. अहो लाज तरी असली पाहिजे त्या गोष्टीची आपल्याला लाज. कोणामुळे पोहोचलात तुम्ही? माझा बाप त्या ठिकाणी शेताच्या बांधावरती उन्हामध्ये घामाच्या धारा अंगातून अंग गरम करतो आणि अंगातून उष्ण रक्तासारख्या घामाच्या धारा काढतो ना, तेव्हा तुम्ही एसीच्या गाडीमध्ये बसून बिस्तरी थंडगार पाणी पित असता, लक्षात घ्या. म्हणजे ते पाणी पित असताना ते पाणी असेल, त्या ठिकाणची ती गाडी असेल, ती एसी असेल ना, ती माझ्या बापाच्या घामामुळे, लक्षात घ्या तुम्हाला. माझे मायबाप तळ हाताला फोडे असतो, माझी माय, माझी बायको असेल, संबंध या ठिकाणी देशातल्या राज्यातल्या बहिणी असतील, यांच्या तळ हाताला जेव्हा फोडे येतात ना, त्या टायमाला तुम्ही त्या ठिकाणी कामं करत असता, लक्षात घ्या. आपल्याला कळायला पाहिजेत आपण काय बोलतो आणि काय नाही बोलतो. राज्याच्या मंत्रिपदावर, घटनात्मक पदावर तुम्हाला बसविलेले आहे आणि तरी सुद्धा तुम्ही असे बेताल वक्तव्य करता. लाज वाटायला तुम्हाला पाहिजेत, लाज, की आम्ही या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहोत म्हणून. तुम्हाला कळत नाही ह्या गोष्टी सगळ्या. तुमच्या डिझेल पासून, अहो आमच्या अंगावर जे कपडे आलेत ना, आमच्या अंगावर हे कपडे जे कपडे आहेत ना, कपडे माझ्या बापानं सरकी लावली, सरकीचा कापूस पिकवला आणि कापसापासून जो पांढरा शुभ्र कापूस निघाला का, त्या कापसाच्या धाग्यापासूनचा हा आमचा कपडा आहे, आमचा नाही तुमच्या अंगावरचा आहे. तुम्ही आमच्या कपड्यावर बोलात ना, हीच प्रजा एक दिवस तुमच्या अंगावरचं कापड फाडील, कापड, लक्षात घ्या. आणि मला त्या मतदारसंघातल्या लोकांना बोलायचं की अशा दलिंदर लोकांना आपण निवडून कसं देतो? अहो हा माणूस बोलत असताना या माणसाची जीभ ढासळण्याची क्षमता तुमच्या अंगात का नाही आली? हा माणूस बेताल वक्तव्य करत असताना त्या पब्लिक मधून एखादी भिरकन चप्पल यायला पाहिजे होती आणि याचं कानफाट फोडायला पाहिजे होती, तेव्हा आपल्या लक्षात यायला पाहिजे होतं. पण कसं काय यांनी आणलं इंग्रजाच्या अवलादी येत या युरोपातून कापड आणायला. अहो इंग्रज बी कापडासाठी आमच्या भारतभूमीमध्ये आले होते. आठवा जरा सक औद्योगिक क्रांती ज्या टायमाला घडली होती, कापड व्यवसाय या, या ठिकाणी आले होते आणि मुंबईला मँचेस्टर बनवलं होतं. अहो इंग्रजांच्या लक्षात आल्या, पण अशा लोकांच्या लक्षात गोष्टी नाही आल्या. मग तुमच्या ध्यानात यायला पाहिजे होत्या गोष्टी की अंगावरचं खादीचं कापड सुद्धा माझ्या बापाच्या कष्टाच्या घामाचं आहे. तुम्ही काय बोलता? पोराच्या हातामध्ये असलेला मोबाईल, अहो ते मोबाईल घरताना तुमच्या दारात नव्हता आला. ईएमआयचा हप्ता भरायला, बीजे ते त्या ठिकाणी बजाजचा हप्ता भरायला पोरानं काम केलं, कुठंतरी रोजंदारीवर गेला, फवाऱ्यावर गेला, पाठीवर फवारा घेतला, उरायत केला, सोयाबीनात गेला असेल, कुठंतरी उन्हाळ्यामध्ये पांग त्या ठिकाणी हळद खदायला गेला असेल, तेव्हा पैसा भरला आणि मोबाईल घेतला. आणि तुम्ही म्हणता माझ्या घरून तुमचा बाप होता का, कोण होता कंपनीचा शोध लावायला, मोबाईल लावायला? बोलण्याची वेळ नका. खुशाल गुन्हे दाखल झाले तर दाखल झाले, काय अडचण नाही. मी काय देशद्रोह करत नाहीये, काही नाही. मला माझ्या संविधानानं बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. घटनेच्या कलम एकोणीस नुसार मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि मला जे आलं ते बोलतोय. कधी बोलायलो? विनाकारण बोललो का? मागचे व्हिडिओ बघून घ्या. अहो ज्या टायमाला आमच्या आत्मसन्मानाला ठेच पोचली त्या टायमाला आम्ही बोलतोय, लक्षात घ्या. आम्हाला घेणं देणं नाही तुम्ही काय करताय. आम्ही आमचे खुशाल ज्वारीची भाकरी आणि पिठलं खाऊन, बेसन खाऊन आम्ही आमचे खुश आहे, लक्षात घ्या. आम्हाला तुमच्या दारात कटोरा घेऊन भीक मागायची वेळ येणार नाही. म्हणून इथून पुढं बेताल जगात कोणालाही वक्तव्य करा, पण बळीराजावर वक्तव्य कराल तर त्याचा परिणाम काय होईल हे येणाऱ्या काळात तुम्हाला लक्षात येईल. जास्त बोलणार नाही. सन्मानाचा जय महाराष्ट्र.